नमस्कार मित्रांनो, आज आपण मोठ्या रिट्यावर जायचा प्लॅन होता आणि त्या प्लॅननुसार आपण मोठ्या रिट्यावर आलेलो आहे. तुम्हाला आजूबाजूचा पण परिसर दाखवतो. हा पुढं तुम्ही दाऱ्याघाट पाहू शकता पहा या ठिकाणी, आणि उच्छिलचं धरण आहे इकडे पूर्वेला. आणि इथं जी टेकडी दिसते याला रिठ्या म्हटलं जातं. लहान रिठ्या आणि मोठा रिठ्या. तो डोंगर लहान असल्यामुळे त्याला बारीक रिठ्याचा डोंगर असं म्हटलं जातं आणि हा बऱ्यापैकी मोठा आहे, याला मोठा रिठ्या असं म्हटलं जातं. आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूला सुद्धा धबधबे बऱ्यापैकी पडतात आणि सोनकीच्या फुलांचं बऱ्यापैकी आगमन झालेलं आहे. पहा, थोड्या दिवसात भरपूर या परिसरामध्ये सोनकी फुललेली दिसेल. आणि जसं जसं आपण पुढे जाऊ जबरदस्त असं कोकण कडा आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ढाका शिखर, हे बऱ्यापैकी उंच आहे जुन्नरमध्ये. सह्याद्री लगत असलेला हा सर्वात उंच ढाका शिखर. आणि हे ढाका परिसरामधलं जंगल पहा. आणि पंद म्हणजे पंदाची फुलं पण आपण पाहू शकता, सफेद आहेत. चला तर आता पहाडावर जाऊ आपण. रिठ्याचं पहाड असं या पहाडाला म्हटलं जातं. इथे पण भरपूर प्रमाणात सोनकी असते. चला जाऊ आपण आता पाहू. कमी प्रमाणात ही सोनकी पहा. जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं आपल्याला कारवी नजरच पडते. पहा आजूबाजूचा परिसर. तुम्हाला दाखवतो पुढच्या साईडला जबरदस्त असं निसर्ग आणि सौंदर्य. जीवधन किल्ल्याचा परिसर आहे पुढच्या साईडला. वानरलिंगी सुळका दिसायला लागलाय थोडासा. जबरदस्त असं सौंदर्य दिसतंय पहा, अप्रतिम.
इकडे पण बऱ्यापैकी सौंदर्य पुढं, ते पण पाहू आपण. जबरदस्त असं सौंदर्य, खतरनाक. इथं तुम्ही ढगांची सावली पाहू शकता. आणि हा शिवालय परिसर आहे पुढं, बावला बावली सुळका असंही म्हटलं जातं. आणि या साईडला शिवपहाड, त्या ठिकाणी बऱ्यापैकी सोनकी फुललेली दिसते मला. आणि रिठ्याचं दार असं या दाराला म्हटलं जातं. इथं खाली गडद आहे आणि गडदावरून पडणारा धबधबा आहे. जबरदस्त असं सौंदर्य दऱ्याखोऱ्यात. पुढं जीवधन किल्ला पाहू शकता तुम्ही. आणि जीवधन किल्ल्याची वानरलिंगी सुळका, अप्रतिम असं सौंदर्य याच ठिकाणाहून तुम्ही पाहू शकता. नाणेघाटाचा परिसर आहे पुढं, नाण्याचा अंगठा असंही म्हटलं जातं. चला जाऊ आता थोडं आपण पुढं जाऊ. डोंगरी डोंगर म्हणजे वराडी इथून दिसतो बऱ्यापैकी. मोठा मोठा रिठा पहाड. आणि इकडे बऱ्यापैकी पांगळीचं जंगल आहे त्या साईडला. वा, ते थोडं भूस्खलन झालेलं वाटतंय. जबरदस्त असं नजारा आहे. तर एक पक्षी बसलेला आहे, खार असण्याची शक्यता वाटते. वेगवेगळ्या पद्धतीचा तो आवाज करतो. या ठिकाणी तो पक्षी. आणि इथं ती लिंगीवर बसलेली आहे, म्हणजे एक सुळका आहे छोटा. आणि हा संपूर्ण दारेघाटामधला परिसर जबरदस्त असा हा परिसर आहे, तुम्ही पाहू शकता. अनेक वेळा ह्या दऱ्याखोऱ्यात मला उतरायला लागतं वनस्पतींचा शोध घेण्यासाठी. गोड पाण्याची नाळ असेल, रिठ्याचं दार असेल, याला रिठ्याचं दार असं म्हटलं जातं. जबरदस्त. आणि खाली तुम्ही पाहू शकता घनदाट असलेले हे जंगल आहे आणि संपूर्ण धबधब्यांचा आवाज येतोय, म्हणजे पाणी खळखळत वाहतं, एवढा जबरदस्त आवाज येतोय. तुम्हाला जीवदान किल्ला थोडं झूम करून दाखवतो. वा वानरलिंगी. आणि इथं पुढं नाण्याचा अंगठा आहे, तुम्ही पाहू शकता. हो, नाणेघाट. मन प्रसन्न करणारा हा परिसर आहे. या ठिकाणाहून पाहिल्यावर मन प्रसन्न होतं, एवढं जबरदस्त परिसर दिसतो. या साईडला ढाका शिखर, तर ह्या साईडला नाण्याचं अंगठा आणि हे संपूर्ण सोनकी पहाड, शिवपहाड असं म्हटलं जातं त्याला. जबरदस्त असा नजारा आहे. पहा, तेरडा पण फुललेला आहे, सोनकी पण फुलली. सोनकी, तेरडा, अनेक वेगवेगळ्या रंगाची फुले. आणि इथं पुष्पकंदील असं म्हणतात, कडे कपारीला असणारी वनस्पती नजरच पडली माझ्या इथं. खरपुडी असे म्हटलं जातं, दुधी खरपुडी म्हणजे खाली पण भरपूर आहे कड्या कड्यालगत, या साईडला भरपूर आहे. इथं तुम्ही पाहू शकता खुरबुटी असंही म्हटलं जातं, दुधी खुरबुटी असंही म्हटलं जातं त्याला. वेगवेगळ्या वनस्पती तुम्ही पाहू शकता. तेरडा आहे, दुधी कुरबुट म्हणजे खरपुडी, पुष्पकंदील व्हाईट आणि आखाडी. आखाडी ही तुम्ही पाहू शकता इथं एक आहे, इथं बऱ्यापैकी जबरदस्त असं सौंदर्य आहे सह्याद्रीला. आणि खाली असलेली छ पळूस लोणावळ्याची छोटाली धरणं म्हणजे बंधारे. आणि ह्या साईडला गणपती गडद आहे, जबरदस्त गडद आहे ती पण. सध्या जीवदान किल्ल्याच्या वरती ढग आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
या ठिकाणी यायचं म्हणजे स्वर्गात आल्यासारखा भास होतो. आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता किती जबरदस्त या ठिकाणाहून दिसतो. आणि आजूबाजूची गावं ही खालची अप्रतिम. चला तर पुन्हा भेटू पुढच्या प्रवासाला, तोपर्यंत धन्यवाद.